जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्याच चॅनलवर. आजच्या क्लासमध्ये आपण नोव्हेंबर महिन्याचे महत्त्वपूर्ण दिनविशेष पाहणार आहोत, जे परीक्षेला विचारले जातात. आणि सर्व विद्यार्थी मित्रांना एक आग्रहाची विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नोव्हेंबरमधील महत्त्वाचे दिवस. एक नोव्हेंबर. एक नोव्हेंबर हा दिवस जागतिक शाकाहारी दिवस म्हणून साजरा केला जातो. नंतरचा दिनविशेष आहे पाच नोव्हेंबर. पाच नोव्हेंबर हा दिवस मराठी रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. विष्णुदास भावे यांना मराठी रंगभूमीचे जनक म्हटले जाते. त्यांचा सीता स्वयंवर या नाटकाचा पाच नोव्हेंबर अठराशे त्रेचाळीस रोजी पहिला प्रयोग झाला. तेव्हापासून हा दिवस महाराष्ट्रामध्ये रंगभूमी दिन म्हणून साजरा केला जातो. आणि पाच नोव्हेंबरलाच जागतिक सुनामी दिवस सुद्धा साजरा केला जातो. नंतरचा दिनविशेष आहे सात नोव्हेंबर. सात नोव्हेंबर हा दिवस महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश दिवस महाराष्ट्रात विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. प्रताप सिंग हायस्कूल सातारा येथे सात नोव्हेंबर या दिवशी आंबेडकरांनी शाळा प्रवेश केला. हाच दिवस महाराष्ट्रात विद्यार्थी दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच सात नोव्हेंबरलाच राष्ट्रीय कर्करोग जनजागृती दिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. नंतरचा दिनविशेष आहे आठ नोव्हेंबर. आठ नोव्हेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय रेडिओग्राफी दिवस म्हणून साजरा केला जातो. विल्यम रोएंटजेन यांनी क्ष-किरणाचा शोध साजरा करण्यासाठी आठ नोव्हेंबर रोजी जागतिक रेडिओग्राफी दिवस साजरा केला. तेव्हापासूनच आठ नोव्हेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय रेडिओग्राफी दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढचा दिनविशेष आहे नऊ नोव्हेंबर. नऊ नोव्हेंबर हा दिवस जागतिक विधी सेवा दिवस म्हणून साजरा केला जातो. पुढचा दिनविशेष आहे दहा नोव्हेंबर. दहा नोव्हेंबर हा दिवस जागतिक विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. जगात शांतता आणि विकास यासाठी दरवर्षी दहा नोव्हेंबर या दिवशी जागतिक विज्ञान दिवस साजरा केला जातो. तसेच दहा नोव्हेंबरलाच राष्ट्रीय परिवहन दिन सुद्धा साजरा केला जातो. पुढचा दिनविशेष आहे अकरा नोव्हेंबर. अकरा नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून साजरा केला जातो. देशाचे पहिले शिक्षण मंत्री अबुल कलाम आझाद यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय शिक्षण दिवस म्हणून दोन हजार आठपासून साजरा केला जातो.
पुढचा दिनविशेष आहे बारा नोव्हेंबर. बारा नोव्हेंबर हा दिवस जागतिक निमोनिया दिवस म्हणून साजरा केला जातो. निमोनिया आजाराबद्दल जनजागृती करण्यासाठी बारा नोव्हेंबर दोन हजार नऊ रोजी पहिल्यांदा हा दिवस साजरा केला गेला होता. तेव्हापासून बारा नोव्हेंबर हा दिवस जागतिक निमोनिया दिन म्हणून पाळला जातो. तसेच बारा नोव्हेंबरलाच लोकसेवा प्रसारण दिन सुद्धा साजरा केला जातो. पुढचा दिनविशेष आहे चौदा नोव्हेंबर. परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा असा हा दिवस आहे. चौदा नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय बाल दिवस म्हणून साजरा केला जातो. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी चौदा नोव्हेंबर हा दिवस बाल दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच चौदा नोव्हेंबरलाच जागतिक मधुमेह दिवस सुद्धा साजरा केला जातो. पुढचा दिनविशेष आहे पंधरा नोव्हेंबर. पंधरा नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय जनजातीय गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. आदिवासी स्वातंत्र्य सेनानी भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी हा दिवस राष्ट्रीय जनजातीय गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. यंदा त्यांची दीडशेवी जयंती साजरी करण्यात आली आहे. तसेच पंधरा नोव्हेंबरलाच गुरु नानक जयंतीसुद्धा साजरी केली जाते. शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक देवजी यांची पण जयंती याच दिवशी साजरी केली जाते. यंदा त्यांची पाचशे पंचावन्नवी जयंती साजरी करण्यात आली. नंतरचा दिनविशेष आहे सोळा नोव्हेंबर. सोळा नोव्हेंबर हा दिवस जागतिक सहिष्णुता दिवस म्हणून साजरा केला जातो. तसेच सोळा नोव्हेंबर हा राष्ट्रीय पत्रकार दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. पुढचा दिनविशेष आहे सतरा नोव्हेंबर. सतरा नोव्हेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस म्हणून साजरा केला जातो. एकोणवीस नोव्हेंबर. एकोणवीस नोव्हेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस म्हणून साजरा केला जातो. समाज आणि कुटुंबातील पुरुषाचे महत्त्व आणि योगदान अधोरेखित करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. तसेच एकोणीस नोव्हेंबर याच दिवशी जागतिक शौचालय दिनसुद्धा साजरा केला जातो. पुढचा दिनविशेष आहे वीस नोव्हेंबर. वीस नोव्हेंबर हा दिवस जागतिक बाल दिन म्हणून साजरा केला जातो. भारतामध्ये चौदा नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय बाल दिवस म्हणून साजरा केला जातो पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीनिमित्त. तसेच जगामध्ये वीस नोव्हेंबर हा दिवस जागतिक बाल दिन म्हणून साजरा केला जातो. नंतरचा दिनविशेष आहे आपला एकवीस नोव्हेंबर. एकवीस नोव्हेंबर हा दिवस जागतिक दूरचित्रवाणी दिवस म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी पहिला जागतिक दूरदर्शन मंच आयोजित करण्यात आला होता, म्हणून हा दिवस जागतिक दूरचित्रवाणी दिवस म्हणून साजरा केला जातो.
पुढचा दिनविशेष आहे पंचवीस नोव्हेंबर. पंचवीस नोव्हेंबर हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला हिंसा विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा दिनविशेष आहे आपला सव्वीस नोव्हेंबरला तीन दिवस साजरे केले जातात. पहिला दिवस आहे संविधान दिवस, कायदा दिन. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान सभेने भारतीय राज्यघटना स्वीकारली, जी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून लागू झाली. म्हणून हा दिवस संविधान दिन तसेच कायदा दिन म्हणून साजरा केला जातो. दुसरा दिवस आहे आपला राष्ट्रीय दुग्ध दिवस. सव्वीस नोव्हेंबरलाच राष्ट्रीय दुग्ध दिवस साजरा केला जातो. वर्गीस कुरियन यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय दुग्ध दिवस म्हणजेच नॅशनल मिल्क डे म्हणून सव्वीस नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. तिसरा दिवस आहे हुंडाबंदी दिन. सव्वीस नोव्हेंबरलाच महाराष्ट्रामध्ये हुंडाबंदी दिन म्हणून साजरा केला जातो. हुंडा प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकसष्ट अनुसार सव्वीस नोव्हेंबर हा दिवस महाराष्ट्र राज्यात हुंडाबंदी दिन म्हणून साजरा केला जातो. तर हे होते आपले नोव्हेंबर महिन्याचे महत्त्वाचे दिनविशेष. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.